हाय, हॅलो, नमस्कार सर्वांना. सर्वांचं खूप खूप स्वागत आहे आजच्या आपल्या नवीन रेसिपीमध्ये. आज आपण बनवणार आहोत पारंपरिक पद्धतीने दहीभात. हे बघा, दहीभात आता उन्हाळा आहे चालू, त्यामुळे ऊन खूप वाढले आणि दररोज उन्हाचा पारा खूप चढतो आहे. त्यासाठी आपल्या शरीराला थंडावा देण्यासाठी किंवा दुपारची भूक लागली असेल, काहीतरी पोटात थंड असं खावंसं वाटत असेल तर हा पारंपरिक पद्धतीने दहीभात करायचा कसा ते आपण पाहूया. आणि वेळ न घालवता चला आपण रेसिपीला लगेच सुरुवात करूया. हे बघा, मऊसूत असा अजिबात मोकळा फक्का असा नाही, चिकट असा भात शिजवून घेतला आहे. तुम्ही इंद्रायणी तांदळाचा पण वापर करू शकता. जितके तांदूळ वापरताय त्याच्या दुप्पट किंवा तिप्पट पाणी वापरून तुम्ही भात मस्त चिकट असा शिजवून घ्या. एक मी 10 रुपयाचा जे दहीचा डबा असतो तो वापरला आहे. आणि हे बघा, मस्त खूप चिकट आणि लहान मुलंसुद्धा खातील, आवडीनं खातील इतका असा मऊसूद भात आहे. आणि हे दहीचं पाकिट ते घालून घेणार आहे मी आता याच्यामध्ये. तुम्ही तुमच्या माणसांच्या ह्याच्यानुसार त्याची क्वांटिटी कमी जास्त करू शकता. हे बघा, अशा पद्धतीने दही व्यवस्थित आपल्याला यामध्ये टाकून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. हे बघा, अशा पद्धतीने. आणि तुमचा भात जर जास्त मोकळा असेल आणि दही खूप कमी असेल आणि दही आंबट असेल तर त्यामध्ये थोडं थोडं दूध मिक्स करू शकता तुम्ही. दुधामुळे काय होईल, जो कोरडा भात आहे ना तो होणार नाही आणि आपण बोलतो ना भात खाताना असं घशात अटकतोय, ते पण होणार नाही. हे बघा, माझं दही आणि भाताची क्वांटिटी व्यवस्थित होती त्यामुळे आणि भात खूप मऊ होता त्यामुळे बघा किती मस्त, अजिबात असं कोरडं कोरडं वाटत नाही आहे भात, खूप मस्त व्यवस्थित मिक्स झाला आहे दहीमध्ये. आता याला आपल्याला तडका द्यायचा आहे. एक तडका पॅन घेतला मी आणि त्यामध्ये एक पळी तूप टाकून घेतलं आहे. तुम्ही हवं तर तेलाची पण फोडणी देऊ शकता. हे बघा, तडका पॅन मस्त व्यवस्थित गरम झाल्याच्या नंतर ना यामध्ये आपल्याला जिरं आणि मोहरी टाकून घ्यायचं आहे. हे बघा, मी मोहरी टाकून घेते. तुम्हाला तूप नसेल आवडत तर तुम्ही तेलाचीही फोडणी देऊ शकता, काहीच प्रॉब्लेम नाही होणार. पण तुपाची खूप मस्त टेस्ट येते, त्यासाठी एक वेळेस तुपामध्ये पण फोडणी देऊन बघा, खूप छान लागेल. मस्त मोहरी अशी तडतडल्याच्या नंतर यामध्ये आपण जिरं टाकून घेऊया. हे बघा, पाव चमचा जिरं टाकून घेते. आणि फोडणी करपू नये म्हणून मी थोडंसं तडका पॅन वरती धरलेला आणि आता कढीपत्ता टाकायचा होता ना, त्यामुळे मी गॅसची फ्लेम बंद करून घेतली आहे आणि कढीपत्त्याची पानं टाकून घेते, कारण कढीपत्ता टाकल्यानंतर लवकर करपण्याची शक्यता असते, त्यामुळे मी गॅस बंद करून घेतला. आणि नंतर ना 2 लाल मिरच्या टाकायच्यात यामध्ये.
परत मी गॅसची फ्लेम ऑन करते, कारण मिरची पण थोडीशी आपली व्यवस्थित आपल्या तडक्यामध्ये परतून झाली पाहिजे ना, त्यासाठी व्यवस्थित भाजून घेतली पाहिजे. त्याच्यासाठी परत थोडा गॅस ऑन केला आणि 2 लाल सुक्या मिरच्या घेतल्या आणि तुम्हाला पाहिजे तर अख्ख्याही टाकू शकता, नसेल पाहिजे तर त्याला 2 तुकडे करून टाकून घ्या, कारण का त्याचा जो काही तिखटपणा असेल तो आपल्या दही भातामध्ये थोडासा तिखटपणा पण मुरेल. हे बघा, आपला एक व्यवस्थित चमचा असा आहे ना, असा आपली मिरची पण व्यवस्थित तडक्यामध्ये भाजून घेते मी. अशा पद्धतीने व्यवस्थित भाजून घ्या आणि जास्त असं फ्लेमच्या जवळ धरू नका आणि गॅसची फ्लेम बारीकच ठेवा. हे बघा, माझा तडका तयार आहे. आता हा मी आपला जो दही भात व्यवस्थित मिक्स करून घेतलेला त्यामध्ये टाकून घेणार आहे. हे बघा, मस्त मिक्स करून घेत आहे आणि खूपच मस्त असा सुवास त्या तडक्याचा दरवळत होता, तुपामधली फोडणी. आणि असं एकदम लगेच थोडंसं मी यामध्ये ना ठेचा पण टाकलेला, कारण मला थोडं तिखट असं आंबट तिखट अशी चव आवडते त्यासाठी. तुम्हाला नसेल टाकायचा तर तुम्ही स्किप करू शकता. आणि हे सर्व तडका दिलेलं मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घेतलं आहे. हे बघा किती मस्त दिसतंय ना, फोडणी दिलेली खूप मस्त दिसतंय आणि तितकंच चवीला पण छान आहे आणि आपल्याला शरीराला पण पोटासाठी खूप फायदेशीर आहे. तर नक्की ट्राय करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. तुम्हाला काय घरच्यांना सर्वांना आवडेल आणि खूप कारण पचन पण याने खूप व्यवस्थित होतं आणि तसंच आपल्या पोटाला जे काही उन्हामुळं त्रास होतो तो पण कमी होतो आणि जे काही बाहेर उष्णता वाढली आहे त्याला पण बॉडीमध्ये जे काही टेम्परेचर हाय झाले ते पण कमी होण्यासाठी खूप मदत होते. हे बघा किती मस्त दिसतोय ना, एकच नंबर झालेला आणि मला राहत नव्हतं <laughs> पण पूर्ण व्हिडिओ शूट करून झाल्याच्या नंतरच खायचं होतं त्यासाठी. आणि खूप लगेच ते फोडणी मिक्स केल्याच्या नंतर असं वाटत होतं कधी खायचं कधी नाही, तोंडाला पाणी सुटत होतं, खूप छान लागत होता. तुम्ही पण नक्की ट्राय करून बघा. आणि हे कढीपत्त्याचं पान मी गार्निशिंगसाठी ठेवलं आहे. हे बघा किती मस्त दिसतंय ना, खूपच छान, एकच नंबर होतं आहे. तर नक्की ट्राय करून बघा आणि आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी बेल आयकॉनचं पण बटन दाबा.